बातमी आहे मोशी येथून. काल दिनांक 6 सप्टेंबर 2022 रोजी पंकजा मुंडेंचे मोशी येथे जंगी स्वागत करण्यात आले. त्यांच्या स्वागतासाठी जेसीबी मधून पंकजा मुंडे यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला. पंकजा मुंडे यांच्या स्वागतासाठी कार्यकर्ते मोशी येथे 5 वाजल्यापासून वाट पाहत होते. कार्यकर्त्यांनी आग्रह धरला होता की पंकजा मुंडे यांचे स्वागत कितीही वेळ झाला तरी करण्यात येणार. पंकजा मुंडे सायंकाळी 10 वाजता अखेर मोशी येथे दाखल झाल्या. यावेळी कार्यकर्त्यांकडून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. या स्वागतावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकनेत्या माजी ग्रामविकास मंत्री पंकजाताई गोपीनाथ मुंडे ताई आमच्या Pimpri Chinchwad शहरामध्ये येणार असं कळल्यानंतर आम्ही ताईंना विनंती केली की ताई, आमच्या सर्व परिसरातल्या कार्यकर्त्यांनी निलेशदादा नेवाळे, निखिल बोराडे, निलेश बोराडे यांनी नियोजन केलेलं आहे, तरी त्या सत्काराचा स्वीकार करावा. परंतु ताई ट्रॉफिकमध्ये त्यांच्या गाड्याचा अडचण निर्माण झाली, तरीही उशीर झाला. किती उशीर झाला तरी कार्यकर्ते थांबतील असा आम्ही निरोप पाठवला. यालाच लोकनेत्या असं म्हटलं जातं. त्या इतक्या रात्रीसुद्धा थांबून त्यांनी सत्काराचा स्वीकार केला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याच्या माजी ग्रामविकास मंत्री आणि BJPच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांचं Pimpri Chinchwad शहरामध्ये आगमन झालं. खरं तर खूप खूप उशीर झाल्यामुळं आम्हाला असं वाटलं होतं की ताई इथं आपल्या सत्काराचा स्वीकार करतात की नाही, परंतु ताईंनी आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विचार करून आज या भारत माता चौकामध्ये सर्व आमच्या कार्यकर्त्यांचा सत्कार स्वीकारला. त्याबद्दल Pimpri Chinchwad शहराच्या वतीनं मी त्यांना आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमासाठी ज्या ज्या संयोजकांनी विशेष करून खेडकर सर असतील, त्याचप्रमाणे पुंडे सर असतील, त्याचप्रमाणे केंद्रे सर असतील, यांनी खूप परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.